तर आज आहो आणि सासूबाई नुकत्याच रानामधल्या काढलेल्या भुईमुगाच्या शेंगा फोडत होते आणि या शेंगा हाताने फोडत बसण्यापेक्षा मशनीने फोडलेल्या कितीतरी पटीने चांगल्या, कारण टाईमही वाचतो आणि कष्टही कमी लागतात. खरं तर मी हे कधी केलं नव्हतं, पण बघावं म्हणलं ट्राय करून येतं का. तेवढ्यात आहो म्हणाले, हे सगळं राहू दे, मला मसाले भात करून दे. मी सहजच म्हटलं, मी नाही करत, तुम्ही करा.
तर हे
खरंच मसाले भात बनवायला लागले. बनवतायत तर बनवू दे म्हणलं. खरं सांगायचं झालं तर मला तरी हसायला येत होतं, कारण मी चेष्टेत म्हणले, पण यांनी खरंच मनावर घेतलं. मला तर तांदूळ पण नाही निवडून दिले, त्यांचं त्यांनी निवडून भात शिजायला घरामध्ये शेंगा फोडताना धुरळा खूप उडत होता, त्यामुळे परत बाहेर मशीन घेऊन बाहेर फोडायला लागले.
घातला. आहोंनी
आणि सासूबाईंनी 2-2.5 तासात कमीत कमी 2 पोती शेंगा फोडल्या. तोपर्यंत आतमध्ये भात पण चांगलाच शिजला होता आणि खरंच भात खूप टेस्टी झाला होता. झाडाला पपई पिकली होती, ती काढली.
आणि आम्ही.
आत्ताच डाळिंबीची बाग लावली आहे, पण त्यातली 2-3 झाडं शेळ्यांनी खाल्ली होती, मग आम्ही ती झाडं काढून नवीन झाडं लावली. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.